नमस्कार, जनसंवादच्या कट्ट्यावर मी सचिन आपलं स्वागत करतो. जनसंवाद, जनतेशी संवाद साधण्याचा हा आमचा कट्टा. नुकतीच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक झाली होता, परंतु या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आटपाडी तालुक्यामध्ये म्हण नव्हे तर अख्ख्या सांगली जिल्ह्यामध्ये भाजपची काहीशी पिछेहाट झाली. ही पिछेहाट का झाली, कशासाठी आणि कोणती कारणं आहेत, त्या मुद्द्यांवर आज आपण चर्चा करणार आहोत. आणि माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी इथं पत्रकार मंडळी आहेत. यामध्ये माणदेश प्राईमचे दादासाहेब वाक्षे आहेत, NM NEWSचे अशोक पवार आहेत, अकोर टीव्हीचे अंकुश मुडे आहेत आणि सोबत जनसंवादचे मुख्य संपादक सतीश भिंगे आहेत. आणि त्यांच्या आमची चर्चा ज्यांच्या सोबत होणार आहे ते आहेत आटपाडी नगर पंचायतचे पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष यू टी जाधव सर, सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर महेश पाटील सर आणि राष्ट्रवादी युवक जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अनिल शेठ पाटील. या सर्वांसोबत आम्ही पत्रकार मंडळी चर्चा करणार आहोत.
प्रथमतः आपण जे विरोधी आहेत, विरोधी गट म्हणजे शिवसेना आणि ज्यांची युती होती राष्ट्रवादी, त्यांच्याकडे आपण पहिला प्रश्न घेऊन जातोय की तालुक्यामध्ये तुम्ही नगरपंचायतला थोडं कुठेतरी कमी पडला, नगराध्यक्ष हा तुमचा नाही येता भारतीय जनता पार्टीकडे गेला, परंतु आता ज्या निकालामध्ये हे संपूर्ण तालुक्याचं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं तुम्ही चित्र बदलवलं, हे चित्र बदलवण्या पाठीमागं कोणते प्रमुख मुद्दे तुम्हाला विजयापर्यंत खेचून आणलं, कोणत्या प्रमुख मुद्द्यांनी तुम्हाला विजयापर्यंत खेचून आणलं?
बघा कसं असतंय, जरी मी आणि अध्यक्ष आम्ही स्वतंत्र लढलो असलो, एकदम टोकाचा संघर्ष झाला आमच्यामध्ये, म्हणजे एकदम टोकाचा, माझा माझ्या सर्व सहकार्याचा कार्यकर्ता एकदम टोकाचा संघर्ष झाला. त्याच्यामध्ये मी फक्त म्हणजे माझी पत्नी निवडून आली. परंतु कसं असते राजकारणामध्ये, आम्ही भारतीय जनता पार्टीचं थेटला काम केलं होतं नगराध्यक्षासाठी, परंतु भारतीय जनता पार्टीने आम्हाला खाली म्हणजे बाबा हा पुढच्या ज्या काही वाटाघाटी असतात, उपनगराध्यक्ष कोणाला करायचं किंवा आपण कशा पद्धतीचं आपलं संख्याबळ घेऊन आपण कशा पद्धतीची सत्ता स्थापन करायची, त्याच्यामध्ये कुठं तर आमचा विचार विचार विनिमय गडबड झाली आणि कम्युनिकेशन कमी पडलं आणि थोडंसं नाही म्हणलं तर भारतीय जनता पार्टीनं आम्हाला डावललं. म्हणून मी ठरवलं की इथले आमदार माननीय सुहास भैया बाबर आहेत, आटपाडीच्या विकासासाठी माननीय अध्यक्ष तानाजीराव पाटील यांच्या माध्यमातून जवळजवळ दोन अडीचशे कोटीचा निधी आणलाय, आटपाडी शहराच्या जडणघडणीसाठी मोठं योगदान आहे. पण शेवटी राजकारण आपण कशासाठी करतो, राजकारण हे विकासासाठी केलं जाते. ही भूमिका आम्ही घेतली आणि एकत्र येऊन पुढचे निवडणूक लढलो, त्याच्यामध्ये यश सुद्धा चांगल्या पद्धतीचं आलंय. तुम्ही बघताय आता तीन जिल्हा परिषद सदस्य, पाच पंचायत समिती सदस्य आले, खूप चांगल्या पद्धतीचे यश आले. माननीय सुहास भैया बाबर, माननीय अध्यक्ष तानाजीराव पाटील, माननीय राजेंद्र अण्णा देशमुख यांच्या नेतृत्वात चांगल्या पद्धतीचं आम्हाला आता यश आलेलं आहे.
युटी सर, या माध्यमातून या प्रश्नाबरोबर मी तुमच्याकडे परत येतोय.
की चालू घडामोडीमध्ये म्हणजे नगरपंचायतचं इलेक्शन आणि त्याच्या पाठोपाठ जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं इलेक्शन आलं. मुद्दा थोडासा अगोदर याच्या अगोदर चर्चेला गेलेला आहे, तरी सुद्धा पुन्हा एकदा या गोष्टीवर फोकस करणं किंवा लोकांच्यापर्यंत ती भूमिका जाणं खूप महत्वाचं आहे. नगरपंचायतीमध्ये ओबीसीचा मुद्दा गाजला होता, त्यावेळेस तुम्ही स्वतः ओबीसीच्या माध्यमातून थेटसाठी होता, सौरभभाई यांनी ओबीसीच्या माध्यमातून भरला होता. या ठिकाणी कोणत्याही सभेमध्ये किंवा संभाषणामध्ये तुम्ही त्याच्यावर कधीही मुद्दा उचललेला नव्हता, परंतु विठलापूरच्या सभेमध्ये तुम्ही तो मुद्दा उचलून धरला, दिघंचीच्या सभेमध्ये उचलून धरला. मग लोकांच्या पुढे प्रश्न आहे की जे युटी सर आत्ता इथं ओबीसीवर बोलत होते ते आटपाडीमध्ये का मुद्द्यावर बोलले नाहीत?
मुळात ओबीसी आणि कुणबी या विषयाच्या अनुषंगानं आपला प्रश्न आहे आणि या स्पेसिफिक प्रश्नाला मला वाटतं माझ्या अभ्यासाप्रमाणे की कुणबी प्रमाणपत्र सुद्धा भारतीय जनता पार्टी शिवसेना या महायुती सरकारनंच दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये विशेषतः जे आपले गोरगरीब सामान्य मराठा समाज बांधवातले जे काही मुलं विद्यार्थी असतील त्यांच्या शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये प्राधान्यक्रम द्यावा आणि ऐच्छिक स्वरूपामध्ये राजकीय लाभ लाभासाठी ते उप उपयोग करावा असा तो विषय होता. तर आम्हाला असं म्हणायचं आहे की मुळात नाही म्हटलं तर महाराष्ट्रामधला मराठा समाज बांधव हा बहुसंख्येने एक नंबरचा आहे. थोडक्यात इतर समाज घटकांचा तो मोठा भाव आहे, भावाचं स्थान आहे. आणि जे तीनशे सत्तेचाळीस छोट्या मोठ्या जाती समूह जे आहेत ते ओबीसीमध्ये येतात. तर मोठ्या भावानं या छोट्या मोठ्या घटकांना सांभाळून घ्यावं, पालकत्व घ्यावं, हा एक जुना पूर्वीपासूनचा शिरस्ता. मग या मोठ्या भावांनी मग आमदारकी असतील, खासदारकी असेल, वेगवेगळी महामंडळ असतील, अशा ठिकाणी मोठे बांधवच आहेत. आजही बघतो आपण चित्र जर बघितलं. आणि जे छोटे मोठे जे जात समूहातले जे घटक आहेत ओबीसी मध्ये जे स्पेसिफिक पूर्वीपासून आहेत, तर त्यांना कुठेतरी मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायतची जी काही आरक्षण असतील सरपंचाची, अशा ठिकाणी की बाबा जिथं हा ज्यांची निकष किंवा पात्रता किंवा ज्यांना मर्यादा आहे त्यांना त्या त्या मर्यादेपर्यंत तुम्ही खेळू द्यायला एक संधी होती, ती कुठेतरी डावलू नये हा त्याच्या मागचा मुख्य उद्देश होता. आणि जेणेकरून ज्या आटपाडी नगरपंचायतमध्ये आपण म्हणल्याप्रमाणे की आटपाडीमध्ये युटी जाधवांनी ओबीसी आणि कुणबीच्या संदर्भात काही बोलले नाही, तर मुळात आटपाडी नगरपंचायतमध्ये जी काही निवडणूक झाली महायुतीतलेच हे दोन्ही घटक भारतीय जनता पार्टी आणि शिंदे साहेबांची शिवसेना, प्रमुख लढत शिंदे सेना आणि भाजप यांच्यामध्ये होती. म्हणजे निवडणूक म्हटल्यानंतर जरी आम्ही राजकारणाची चौकट सोडून बाहेर गेलो, जरी एकमेकांचे मित्र असलो, तर राजकारणामध्ये जी पंधरा दिवसापुरती जी स्पर्धा असते, या स्पर्धेमध्ये भारतीय जनता पार्टीचा मुख्य स्पर्धक शिंदे शिवसेना होती. त्यामुळं मी त्या उमेदवार किंवा त्या पार्टीच्या धोरणाच्या संदर्भानं आणि मी माझ्या पार्टीचं विकासाचं विजन काय आहे भारतीय जनता पार्टीचं हे मी मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे प्रमुख प्रतिस्पर्धी ही आटपाडीमध्ये शिंदे शिवसेना होती. त्यामुळं जे प्रतिस्पर्धी आहेत त्याच्यावरतीच बोलणं राजकारणामध्ये आपल्याला जिंकण्यासाठी कधी कधीही फायदेशीर ठरत असतं. त्यामुळं मला जे तुम्ही आता विचारलेला प्रश्न त्या प्रश्नावरती बोलण्याची काही गरज वाटली नाही.
अनिल शेठ, तुम्ही काय सांगचाल की यांनी आता तर उत्तर दिलं, तुम्ही आता शिवसेनेचे घटक पक्षासोबत तुम्ही होता, युती होती तुमची आणि तुम्हीही त्या प्रश्नांच्यावर लढला होता आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्येही तुमची ही भूमिका खूप महत्वाची होती, तुम्ही या गोष्टीवर काय सांगताल?
आता मी तुमचा प्रश्नही ऐकला, माझे सन्मित्र आमचे नगराध्यक्ष युटी जाधव सरांनी ज्याच्यावर विश्लेषण सविस्तर केलं तेही मी ऐकलं. अतिशय म्हणजे काय मला हास्यास्पद विषय आहे तसं विचार केला तर. हा बघा, आटपाडी नगरपंचायतमध्ये भारतीय जनता पार्टीला मदत होते म्हटल्यावर कुणबीचं समर्थन झालं, लक्षात घ्या. आणि तिकडं बाबा फाईट लागते म्हटल्यावर तिथं कुणबीला विरोध झाला. मला त्या खोलात जायचं नाही, कुणबी आणि ह्या भानगडीत जायचं नाही, परंतु आटपाडी नगरपंचायतमध्ये ज्यावेळेस कुणबीचा उमेदवार उभा राहिला त्यावेळेस माननीय आता भाजप नेते अमरसिंह बापूंनी समर्थन केलं, मागे लागले. हे तुम्ही परवा आपल्या भारताचं स्टेटमेंट तर पाहिलेलं आहे. आणि युटी जाधव सर आता आपण नगराध्यक्ष आहात, अतिशय जबाबदारीने आपण बोलणं अपेक्षित होतं की जेवढा ठिकाणची विरोध व्हायला तेवढा आटपाडीत सुद्धा आपण विरोध करणं अपेक्षित होतं. अशी कुठलीही गोष्ट झाली नाही. ह्याचा अर्थ राजकारणामध्ये कुणबीचा हा प्रोपोगंडा केला जातो, कुणबीची एक भीती तयार करायची जाते, ओबीसी समाजामध्ये भीती तयार करायची आणि सगळे विस्कळीत करायचे, जे छोटे छोटे मायक्रो समाज त्यांना भीती दावायची. मुळात राजकारण हे विकासावरती केलं जातं. राजकारणामध्ये त्याच्या कामाच्या कामाचं मूल्यमापन केलं जातं, त्या व्यक्तीला लोक मतं देतात, अशी परिस्थिती आहे. जर कुणबीची जर युटी सरांना भीती असती तर युटी सर नगराध्यक्ष होतात हे त्यांच्या लक्षात आलं, कुणबीचं समर्थन केलं त्यांनी, बरोबर का नाही? युटी सरांनी विरोध करायला पाहिजे होतं ना कुणबीचा नगरपालिकेला. युटी सरांनी कुणबीचा जर विरोध केला असता शंभर टक्के नगर नगराध्यक्ष युटी सर झाले नसते. युटी सरांना नगराध्यक्ष व्हायचं होतं, भाजपची स्ट्रॅटेजी होती असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि मुळामध्ये लक्षात घ्या, अध्यक्षांचा चिरंजीव पृथ्वीराज पाटील कुणबी होती उभं राहिलं, तो काम करतोय, कामाचं मूल्यमापन झालं पाहिजे ना राजकारणामध्ये, बरोबर का? विकास निधी त्यांनी आणलाय, माननीय सुहास भाई असतील, माननीय अध्यक्ष तानाजी पाटील यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं केले, मग उमेदवारी करतात आणि मग जनतेने निवडून जवळजवळ चार हजार मताधिक्य निवडून आले ते, त्यांच्या कामावरती आलेले आहेत निवडून.
त्याच्यामध्ये कुणबी आणि ओबीसी हा वाद कुठं राहिला? हा जर वाद असता तर युटी जाधव सरांनी नगरपालिकेला ताकदीने विरोध करायला पाहिजे होता. हा कुणबी उमेदवार तर नाही चालला. अहो कुठल्याही भारतीय जनता पार्टी एकाही कार्यकर्त्यांनी विरोध केला नाही. त्याचं कारण काय? भाजपला फायदा होतोय हे स्पष्ट दिसतंय. आणि ह्या कुणबीच्या ह्या लपड्यातच भाजपची नगरपालिका आली. मी भाजपचं भाजपचं मी काम केलंय, माझे माझे समित्र युटी जाधव सरांनी यांचं मी काम केलेलं आहे, यांना मतं दिलेत मी, वस्तुस्थिती आहे. परंतु त्यापेक्षाही जास्त फायदा हा कुणबी उमेदवाराचा भारतीय जनता पार्टीला झालेला आहे आणि त्याचमुळे युटी जाधव सर कुणबीला विरोध करतात ना, या कुणबीमुळेच युटी जाधव सर नगराध्यक्ष झाले, ही वस्तुस्थिती आहे.
युटी सरांवर आरोप झालेला आहे, अनिल पाटील यांनी आरोप केलेला आहे तुमच्यावरती की तुम्ही आटपाडी नगरपंचायत मध्ये सुद्धा कुणबीला अति अतिशय ताकदीने विरोध करायला पाहिजे होता, परंतु ते तुम्ही केला नाही. तुम्ही कुणबीचा जो प्रोपोगंडा आहे तो फायद्यासाठी वापरला असा त्यांचा आरोप आहे. या आरोपाला तुमचं उत्तर काय असेल?
त्यांचा आरोप मला सुद्धा हास्यास्पद वाटतो.
वास्तविक पाहता आताची ही लढाई विकास मुद्दे आणि ओबीसीकडे होते, असं तुम्हाला वाटत नाही का? जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये तुम्ही फक्त ओबीसीच्या मुद्द्यावरच खेळत बसला आणि शिवसेना आणि राष्ट्रवादीने विकासाच्या मुद्द्यावर आपलं प्लॅनिंग लोकांच्या समोर मांडलं आणि तुम्ही फक्त ओबीसी ओबीसी असं करत बसला, असं चित्र एकंदरीत या निवडणुकीमध्ये दिसून येत होतं.
सन्मान्य पत्रकार साहेब, तुम्हाला मी नम्रपणे नमूद करू इच्छितो की तुम्ही आमच्यापेक्षा तुम्ही ओबीसी ओबीसी म्हणून जो मुद्दा हायलाईट करताय, तर केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे शासन आहे, राज्यामध्ये शासन आहे, त्याचा उपयोग आपल्या या प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये वरती असणाऱ्या सरकारचा करता येईल. हाही मुद्दा प्रकर्षानं आमदार पडळकर साहेब, आदरणीय बापूसाहेब मांडत होते. आणि ओबीसी हा त्या प्रचारामधला एक मुद्दा आहे, तो मुद्दा होता, तो काय प्रबळ आणि प्रखर मुद्दाच एकमेव तोच मुद्दा होता असं नाही. तर विकासाचे टेंभू योजनेला गती देण्याचं हे महायुती शासनाचंच काम आहे, तेही सांगितलं गेलं. याच्या नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून रस्त्यांचे विषय असतील, त्यानंतर देवाभाऊंच्या माध्यमातून प्रचंड विकास निधी आपल्या या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये आलेला आहे, तेही मुद्दे नेतेगण मांडत होते. आणि ओबीसी उमेदवारी तिघांची गटामध्ये होती, त्यामुळे तो एक मुद्दा होता पार्ट. याचा अर्थ तो म्हणजे संपूर्ण निवडणुकीतला हायलाईटचा मुद्दा होता असं अजिबात नव्हतं. तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो, बाकीचेही सुद्धा इतर मुद्दे आम्ही मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे.
मी आता सरांचं विश्लेषण बघितलं, ऐकलं. मुळामध्ये मला एक दोन गोष्टी क्लिअर करणं अपेक्षित आहे किंवा सरांकडून त्याचं उत्तर मिळालं तर अतिशय आनंद. भारतीय जनता पार्टीच्या पक्षावरती पुण्यामध्ये अनेक नगरसेवक कुणबीवरती निवडून आले, त्याचा विरोध आहे का समर्थन आहे? नंबर एक. नंबर दोन, आटपाडी नगरपंचायतमध्ये जो मगाशी प्रश्न तयार झाला, आटपाडी नगरपंचायतमध्ये जी कुणबीवरती उमेदवारी झाली त्याच्यावरती आपण समर्थन केलं का विरोध केला, त्याचं काही त्या त्या दरम्यानच्या काळात आपण काहीच केलेलं नाही. तिथं विरोध करायला होता तिथं विरोध केलेला नाही, त्याचा आपल्याला फायद्यासाठी कुणबीचे उमेदवार होत असेल तर आपल्या फायद्यासाठी, आणि जिथं तोटा होतोय तिथं कुणबी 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 करून प्रोपोगंडा करायचा, हे कुठेतरी या सगळ्या मंडळीने थांबवलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि ह्यांनी हा क्लिअर करावं, भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या तिकिटावरती एबी फॉर्मवरती जे कुणबीचे नगरसेवक निवडून आले त्यांचा विरोध आहे का समर्थन?
प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर देण्याइतपत मी राज्यस्तर किंवा राष्ट्रीय लेवलचा नेता नाही. मी एक सामान्य छोट्या शहरातला एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे याचं उत्तर अनिल शेटनी आमच्या वरिष्ठांना केलं तर नक्कीच ते उचित होईल आणि ते उत्तर देऊ शकतील.
आता हा विषय क्लिअर झालेला आहे. आता माननीय माझे समित्र नगराध्यक्ष यू टी जाधव सरांनी यांनी त्यांची भूमिका क्लिअर केलेली आहे. आता त्यांना जर समर्थन असेल, त्यांना जर फायदेच होत असेल तर समर्थन आहे कुणबीचं, त्यांना तोटा होत असेल तर विरोध आहे. ही भूमिका त्यांची कुठेतरी आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये दिसते. माझी या निमित्तानं आटपाडी तालुक्यातील सर्व नागरिकांना अतिशय हात जोडून विनंती आहे, आपण सगळेजण गुन्हा गोविंदांना आणतो बाबांनो. राजकारणामध्ये जो काम करतो त्याचं मूल्यमापन केलं जातं. राजकारणामध्ये जाती जातीत भांडणं लावणाऱ्या सगळ्या मंडळीपासून आपण सगळ्यांनी बोध घ्यावा, आपण सगळ्यांनी हुशार झालं पाहिजे. शेवटी राजकारण हे राजकारणाच्या पद्धतीने असते. आटपाडी तालुक्यात आता ओबीसी आणि मराठा अमुक तमुक हे सगळे वाद लावायचे, सगळ्या भानगडी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. जनताने हुशार झालं पाहिजे, लोकांनी हुशार झालं पाहिजे. कारण की युटी जाधव सर नगराध्यक्ष होत असतील तर कुणबीचं समर्थन आहे, आणि तिथं दिघंचेमध्ये बाबा तिथं एखादा उमेदवार निवडून यायला अडचण होते तर तिथं विरोध आहे, ही कुठेतरी भूमिका घेतात. तरी पण माझी विनंती आहे, बघा बरं का, मी जबाबदारीने सांगतो, तरी सुद्धा तिथं ओबीसी आरक्षण असतं, तिथं ओबीसी चळवळीमध्ये काम करणारा ग्राउंडवरचा कार्यकर्ता असता, त्याला तिकीट दिलं असतं तरी विषय वेगळा. कोणीतरी दुकानदार आणायचा, कोणतरी मोठा माणूस आणायचा, पैसेवाला आणायचा आणि त्याला तिथं निवडणूक लढवायला व्हायची. का हो राजकारणात सुखा दुःखात कुठं आले ते व्यक्ती सांगा बरं, कुणाच्या सुखा दुःखात आले? अशा व्यक्तींना तिकीट द्यायचं आणि प्रोपोगंडा करायचा, कुणबी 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 आणि ओबीसी मराठा हा सगळा वाद लावायचा. मित्रांनो सगळ्यांनी समजून घ्या, राजकारणामध्ये कुणबी हा अजिबात हा विषय राहिलेला नाही. विषय एवढाच राहिलेला आहे की जाती जातीत भांडणं लावायची, वाद करायचे आणि आपल्या सगळं कुठंतरी आपल्या पदरात काहीतरी पाडून घ्यायचं, आपल्या संधीचं सोनं करून घ्यायचं, ह्या कुठेतरी सगळ्या भूमिका नेते मंडळीच्या अलीकडच्या काळात दिसतात. माझे सर्वांना विनंती आहे की अशा सगळ्या गोष्टीपासून आटपाडी तालुक्यातील सर्व नागरिकांनी सावध राहिलं पाहिजे आणि आपण सगळे एकोप्याने एका विचारानं राहिले पाहिजे, एवढीच या निमित्ताने विनंती.
एवढ्या सगळ्या दोघांच्या चर्चेमध्ये जी चर्चा थोडीशी हाय व्होल्टेजकडे जात होती, आता मी ते थांबवतोय. आणि आपल्या चर्चेमध्ये आणखी एक महत्वाचा घटक आहे, समाजसेवक आणि एक तुमच्या दोघांचाही मतदार म्हणून इंजिनियर महेश पाटील सर आहेत.
लढवले की त्यांनी
आता सध्या तरी ते एक समाज समाजसेवक आणि मतदार म्हणून आहेत. त्यांचंही मत या संदर्भात जाणून घेणं गरजेचं आहे, कारण ही चर्चा इथंच थांबून, कारण ही संपूर्ण चर्चा नगरपंचायत किंवा एका गटापुरती आपल्याला करायची नसून संपूर्ण आटपाडी तालुक्याचं राजकारण आज एका ठिकाणी आहे आणि त्याचं भविष्य आपल्या हातात आहे, त्याविषयी आपल्याला चर्चा करायची. काय सांगचाल, या चर्चा तुम्ही ऐकल्या, तुमचं काय मत आहे?
एका बाजूला भाजप, एका बाजूला भाजप, दुसऱ्या बाजूला शिवसेना आणि राष्ट्रवादी. भांडण चाललंय एकूण आणि भांडण चाललंय Kunbi, O B C, S C, S T, आदिवासी, ब्राह्मण, जैन, लिंगायत ह्या वेगवेगळ्या समाजाच्या बाबतीतली चर्चा. आता ह्यात कुणबी का काढला, तिथं ओबीसीला न्याय मिळाला का? अरे ह्याच्या बरोबर प्रत्येक समाजातील प्रत्येक O B C, S C, S T, आदिवासी ह्या समाजातील किंवा मराठा समाजातील व्यक्तीला, त्या समाजातील गरजवंत लोकांना मान सन्मान, हक्क, अधिकार कितपत मिळतोय, आपण देण्याचा कितपत प्रयत्न करतोय. अरे O B C, S C, S T, आदिवासी समाजातल्या लोकांना मंत्रिमंडळात चांगलं स्थान मिळावं ही पण आपली संकल्पना असली पाहिजे ना. त्याच्यावरती कोण भांडत नाही. तिथं का उभा केला, तिथं का उभा केला, अरे ऍडजस्टमेंट आपल्याला अभ्यास केला तर लगेच लक्षात येते ना. भाजपवाल्यांनी वेगळ्या अर्थानं भांडायचं, शिवसेनावाल्यांनी वेगळ्या अर्थानं भांडायचं, आणि आम्ही काँग्रेसची विचारधारा असलेले चाळीस वर्षापासून आमचं घर काँग्रेस बरोबर, आमचे काँग्रेसचे वरिष्ठ सक्रिय नसल्यामुळे आता आम्ही समाजसेवा चालू केली, करणार काय? हे शिवाय आम्हाला पर्यायच नाही ना दुसरा. आमची लोक असती काँग्रेसची ऍक्टिव्ह तर आम्ही कुठं O B C, S C, S T, आदिवासी किंवा गरजवंत मराठ्यांना किंवा कुणबीमधनं आलेल्या लोकांना कुठेतरी चांगले पर्याय देण्याचा प्रयत्न केला असता. आता हे जी भांडणं आहेत हे वैचारिक आहेत. जरी अनिल शेठ आपले किंवा आपले नगराध्यक्ष युटी जाधव सर एकमेकांना बोलत असतील, ते हेतुपूर्वक कोणी बोलत नाही, मी तितका अभ्यास करतो. ती एक राजकीय स्ट्रॅटेजी असते, राजकारणातली स्ट्रॅटेजी असते आणि ती त्यावेळी वापरावी लागते. यामुळे आपल्या आटपाडी तालुक्यातील किंवा आपल्या शहरातील लोकांनी कुठल्याही अँगलनं त्याला जातीय वळण देऊ नये. मी तितका अभ्यास करतो, मला तितकं कळतं, तितकी मला अक्कल आहे. फक्त ही राजकीय स्ट्रॅटेजी असते आणि ती त्यावेळी वापरावीच लागते. बेरजेचं गणित हे बांधावंच लागतं. हे राजका राजकारणाचा एक भाग आहे. दुसरा त्यापेक्षा पुढचा प्रश्न, हे म्हणत होते आम्ही दीडशे दोनशे कोटी आणले, हे म्हणले आम्ही काय कोटी आणले. अरे आटपाडीत ते कोटी मला दिसनच कसे काय? स्वच्छता कुठं दिसत नाही, रस्ते व्यवस्थित नाहीत, पथदिवे नाहीत, कुठल्या सुखसुविधा नाहीत, गार्डन्स नाहीत, स्विमिंग पूल नाहीत, वॉकिंग ट्रॅक्स नाहीत. हाय काय आटपाडीत पैसे गेले कुठं? बरं, मी त्यांच्यावर आरोप नाही करत, अजिबात आरोप करत नाही, कारण कुठलंही काम करायला तितका वेळ द्यावा लागतो, ते प्रस्ताव तयार करावा लागतं, पाठपुरावा करावा लागतो, ते तेवढं त्यांनी केलेलं आहे आणि ते करू शकतात. मला माहिती आहे आटपाडीमध्ये हे दोनच नेते आहेत. आता काही लोक काँग्रेसचे मला म्हणतील तू काय त्यांची बाजू घ्यायला लागलाय का? तर बाजू बिजू काय घेत नाही, जे काम चांगलं करतात त्यांना केलंच म्हणलं पाहिजे. मग माननीय तानाजीराव पाटील असतील किंवा माननीय गोपीचंद पडळकर साहेब असतील, ते प्रयत्न करतात का तर करतात, लोकांच्या मध्ये असतात का तर असतात, ग्राउंडवर असतात का तर असतात.
ते प्रयत्न करतातच, प्रयत्न करतात फंड आणण्यासाठी, पण फंड दिसत नाहीत. एवढा प्रश्न अगदी साधा प्रश्न मी विचारणार नाही असं नाही. आता हे दोन प्रश्न महत्वाचे होते. एक थोडंसं जातीय वळण लागत होतं म्हणून मी एक्सप्लेन केलं, आणि फंड्स फक्त जे आणलेले आहेत प्रस्ताव फंड्स आलेले असतील ते लोकांना दिसू द्या. आता चांगल्या माध्यमातून नागरिकांनी यांना सहकार्य केलं पाहिजे. एक नगरपंचायतच्या हद्दीतला नागरिक आणि मतदार म्हणून मी तुम्हाला विनंती करतो. आणि या दोघांचं जे भांडण लागलं होतं हे वैचारिक भांडण आहे, हे सांगण्यासाठी मी फक्त हे एक्सप्लेनेशन केलं. धन्यवाद.
आणि आता भाजप जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये हे जे लोक म्हणतात की मतदारांमध्ये भीती आहे किंवा दहशत निर्माण करायला लागले, तर हे नेमकं का असं घडायला लागले? किंवा शिव शिवसेनेच्या बाबतीत पण कल्लाप्पा नाना कुटेंच्या घरावरती निकाल लागल्यानंतर काय काचा फेकण्यात आल्या, हे हे जे घडतंय एक शिक्षक म्हणून तुम्ही याकडे कसं बघता? याचं उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे.
मुळात मी ओबीसी असल्या कारणानं जसं आमचे काही मराठा समाज बांधव ज्यावेळेस समाजाचा प्रश्न येतो त्यावेळेस कोणीही झालं तर नैसर्गिकदृष्ट्या अटॅच होत असतो, त्याच पद्धतीनं मीही ओबीसी चळवळीमध्ये अटॅच असायचो आणि मग मी अटॅच झालं की जातीयवाद
काय सांगाल, विस्थापितांनी राजकारणात यायचं का नाही? आता जर आपण तसा विचार केला तर भाजपच्या भाजपची एक जागा आल्या ती पण पडळकर कुटुंबियांच्या घरातली, इथं दिघंचीमध्ये जी आली ती तानाजीराव पाटलांच्या घरातली आली, म्हणजे शिवसेनेची आली, आणि एकीकडे मोहनराव काका भोसले यांच्या कुटुंबातली आली, आणि एक सीट जी आहे ती राष्ट्रवादीलाच आली, राष्ट्रवादीचीच आली. म्हणजे एकंदरीत तिघांचं समान वाटप झाले, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप, आणि एका जागी पूर्वाश्रमीची काँग्रेसचे, शिवसेनेचे, अशा चार सीटा आल्या. तर काय सांगाल तुम्ही की महायुतीनं वाटप केलंय का?
असं काय मला वाटत नाही.
मा- या बाबतीमध्ये माझं असं म्हणणं आहे की हे सगळे राजकारणी वर्ण जर दिसत असले वेगवेगळे तर आतून हे एकच आहे.
पंधरा पंधरा
आता नगरपंचायतीचाच विषय घ्या. आता इथं हे आहे की अं, अनिल शेठ वेगळ्या गटातनं लढत होते, युटी जाधव सर वेगळ्या गटातनं लढत होते, परंतु यांचं आतमधनं साटलोटं झालं होतं की ह्यांनी ह्यांना अं, मतदान केलं.
हा, हे लय भारी
तसं आता या ह्याच्यामध्ये सुद्धा की बाबा हे जे ब- प्रस्थापित अं, राजकारणी आहे ती त्यांनी अं, अध्यक्ष तानाजीराव पाटील यांनी ब- म्हटलं असेल की बाबा अं, भाजपला की बाबा माझी सीट तुम्ही सेफ करा, मी तुमची सीट सेफ करतो.
असं काय झालंय का?
सार्वजनिक काम करत असताना विरोधा भूमिकेत नाही, पण विरोधात भूमिका म्हणजे विरोध पक्ष म्हणून भूमिका मांडत असताना मला हे वाटणं साहजिक आहे. नगरपंचायतला यांनी वाटून घेतलं होतं, न म्हणजे असं भूमिका मांडतोय म्हणजे नगराध्यक्ष आपल्याला भाजपचाच करायचा आहे, मग शिवसेनेने ऍडजस्टमेंट केली आहे. आणि तसंच आता मला असं वाटतंय म्हणजे विरोधातली विरोध पक्षाची भूमिका म्हणून जिल्हा परिषदला पण त्यांनी तसं केलेलं दिसतंय मला. ह्या गोष्टी मला जाणवतात. एक थर्ड पर्सन म्हणून ह्या जाणवणं किंवा वाटणं साहजिक आहे. जसं नगरपंचायतला वाटून घेतलंय तसं जिल्हा परिषदला सुद्धा यांनी वाटून घेतलेलं आहे. नगरपंचायतला भाजपला दिलंय, जिल्हा परिषदला शिवसेनेला ऍडजस्टमेंट केलेलं आहे आणि ह्या शिटा वाटून घेऊन बरोबर सत्तेतच राहायचं आणि युतीत सगळं, युतीच्या बाहेर काही जाऊ द्यायचं नाही असं केलेलं आम्हाला एक थर्ड पर्सन म्हणून वाटतंय वाटून घेतल्यासारखं.
सर, भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या आटपाडी तालुक्यातून प्रमुख जे नेते आहेत माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांचं जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आता वजन वाढलेलं दिसतं. जतमध्ये चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला यश मिळताना दिसलं, पण आटपाडी तालुक्यामध्ये तितकंसं मिळालेलं नाही, एका जागेवरती समाधान मानावं लागलं. तर सर काय सांगाल, आता जे जिल्हा परिषदचे जे अध्यक्षपद जे आहे या संदर्भात काय सांगाल, ते भारतीय जनता पार्टीकडे येईल का?
नक्कीच आदरणीय पडळकर साहेबांना जत तालुक्यामध्ये जतच्या जनतेनं मोठा कौल दिलेला आहे. नऊ पैकी आठ सीट्स त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या मानानं आटपाडी तालुक्यामध्ये थोडासा अपेक्षाभंग झाला, कारण की आमदार साहेबांना जत हा मोठा वास्ट तालुका, तिकडं जास्त वेळ द्यावा लागला, इकडं सभेशिवाय त्यांना लक्ष घालता आलं नाही, म्हणजे वेळ कमी पडाला. आणि तुलनेनं पडळकर साहेबांनी बापूसाहेब सोडले तर तुलनेनं शिवसेनेचे आदरणीय आमदार सुहास भैया बाबर असतील, आदरणीय अध्यक्ष तानाजीराव पाटील असतील, त्यांच्यासोबत आदरणीय माजी आमदार राजेंद्रनाथ देशमुख, त्याचबरोबर आदरणीय भारत तात्या पाटील, आदरणीय सन्माननीय अनिल शेठ पाटील, म्हणजे हे पहिल्या लाईनीतली सगळी मंडळी एवढी इकडं होती. तुलनेनं या ठिकाणी परमानंद शेठ पडळकर, बापूसाहेब आणि मग त्यांच्या कार्यकर्ते, आणि कमी प्रमाणात आमदार साहेबांना लक्ष तालुक्यात द्यायला थोडंसं जास्त अवधी भेटला नाही, त्यामुळंच ही थोडीशी आमची पिछेहाट झाली हे आम्ही नाकारू शकत नाही. आणि विरोधकांची एकत्रित मोठ चांगल्या पद्धतीने ही मोळी बांधली गेली, त्यामुळे त्यांना ते यश मिळालेलं आहे. आणि जिल्हा परिषदमध्ये म्हणाल तर आता एकतीस आणि तीस म्हणजे वर करणे जर आता बघितलं, महायुती एकतीस पर्यंत जात्या आणि महाविकास आघाडी तीस पर्यंत आहे. मग आता जिल्हा परिषदचा अध्यक्ष जर महायुती म्हणून जर राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी अजितदादांचा गट, शिवाय जनसुराज्य आणि रयत क्रांती सदाभाऊ खोत हे जर एकत्रित आले तर नक्कीच भारतीय जनता पार्टीला अध्यक्ष होण्याचे चान्सेस आहेत. आणि हे सगळे निर्णय हे सगळे आमदार, त्यानंतर जे काही महत्त्वाचे नेते आहेत सगळे एकत्रित बसून घेतील. जरी आता सत्तेसाठी संघर्ष झाला असला या स्थानिक पातळीवरती, तर आता ही पहिला आमचा क्वार्टरचा सामना संपलेला, आता सेमीफायनलचा सामना वरिष्ठ नेते मंडळीमधून चर्चा होऊन काहीतरी नक्कीच चांगलं घडेल. आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, अजितदादांचा गट, महायुतीची सत्ता सांगली जिल्हा परिषदेमध्ये यायला काही हरकत नाही, असं माझे एक सामान्य कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी अपेक्षा.
तिघांची
हा होता जनसंवाद कट्टा, जनतेशी संवाद साधण्याचा एक प्रयत्न आमचा होता. नक्कीच यामध्ये काही प्रश्न अनुत्तरित आहेत, काही प्रश्न नव्याने समोर आलेले आहेत. येणाऱ्या कालावधीमध्ये त्याच्यावर नक्कीच चर्चा होईल. तुमच्याही मनात जर काही प्रश्न असतील तर आमच्या या कमेंट बॉक्समध्ये आपण प्रश्न आम्हाला द्या. येणाऱ्या कालावधीमध्ये पुढच्या जनसंवादच्या कट्ट्यामध्ये हे प्रश्न नक्कीच उपस्थित केले जातील आणि त्याचंही उत्तर आपल्यापर्यंत पोहोचेल. पाहत राहा जनसंवादवर जनसंवाद कट्टा.